आज एका लग्नात गेलो होतो, मित्राच्या भावाचं. घरापासून जवळजवळ 160 किलोमीटर. सगळे सोयरे धायरे जमले होते, मस्त भेटीगाठी झाल्या. रानात मंडप टाकला होता. स्टेजवर एक छान अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. खरं सांगतो, मला लय आवडली. वरून ऊन, मंडपात महिला, लेकरं, गरमीनं जीव असा लाय लाय होत होता आणि पोटात कावळे ओरडायले, कारण लग्न 2 तास उशिरा लागलं. नाच गाणं ठीक आहे हो, सेलिब्रेट करायलाच पाहिजे, का नको? आनंदाचा सोहळा आहे आणि सगळीकडेच असतं, करा करा. अचानक अनाउन्समेंट झाली आणि सुरू झाली छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. आणि आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी त्रिशूल, छत्रपती संभाजी महाराजांचा मावळा, एक कट्टर शिवभक्त. आज आपण बोलणार आहोत एक अशा मुद्द्यावर जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी नेहमी येतो. आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपले लाडके शिवराय, त्यांचा आदर, त्यांचं कर्तृत्व, त्यांचा पराक्रम, त्यांचं राजकारण, त्यांचं युद्धकौशल्य, त्यांचा गनिमी कावा आणि त्यांचं स्वराज्याचं स्वप्न. पण कधी कधी हा आदर व्यक्त करताना आपण चुकीच्या मार्गाने जातो. काय म्हणता? हो, मी बोलतोय लग्नात किंवा समारंभात छत्रपती शिवाजी महाराजांची आरती म्हणण्याबद्दल. का बरं हे चुकीचं आहे? यामुळं कसं त्यांचं खरं कर्तृत्व संपतं. फक्त 5 मिनिट घेतो, कृपया पूर्ण पहा आणि नंतर ठरवा. मित्रांनो, आपण सगळेजण शिवरायांचे भक्त आहोत. त्यांचं नाव घेतलं की छाती अभिमानानं फुगते. पण बघा, छत्रपती शिवराय हे कोणीतरी देव नव्हते ना ते अवतार होते. ते एक माणूस होते, पण एक असा माणूस ज्यांनी आपल्या हिमतीने, बुद्धीने आणि मेहनतीने स्वराज्य उभं केलं, गुलामगिरीतून मुक्त केलं, मराठ्यांचं डोकं अभिमानानं उंच केलं. आता सांगा, असा माणूस होता म्हणून तर त्यांचं कर्तृत्व मोठं ना. आणि जेव्हा आपण त्यांना देव बनवतो, त्यांची आरती म्हणतो, तेव्हा काय होतं तर यांचं ते खरं माणसाचं रूप कुठेतरी हरवतं. सांगा, शिवरायांनी कोणता पर्वत करंगळीवर उचलला, की कोणता पर्वत उचलून आणला, की उंदरावर बसले, की कमळाच्या फुलात बसले, की भिंतीतून निघाले, की चिलम फुकली, की काय एखाद्या पाखरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणा मारली, की त्यांनी एखाद्या प्राण्याचं रूप घेतलं, की बाण मारून नदी थांबवली? नाही ना. हे असले चमत्कार देवच करू शकतात, माणसाचं काम नाही. पण जर आज आपण आरती करून शिवरायांना देव बनवायचा पायंडा पाडत असू, तर उद्या छत्रपती शिवरायांची तलवार 160 किलोची होईल, त्यांचं वजन 4 क्विंटल होईल, त्यांना 4 हात दाखवले जातील. तसे फोटो आता आलेले आहेत. त्यांना एखाद्या देवाचा अवतार दाखवलं जाईल आणि असंच खूप काही. म्हणजे मग आई जिजाऊंचा त्याग, त्यांची शिकवण कवडी मोल होईल. शिवरायांची बुद्धिमत्ता, समतेचा विचार झिरो, मावळ्यांचं शौर्य, त्यांचं बलिदान व्यर्थ. या मायभूमीचं धाडस, आपला पराक्रमाचा इतिहास सगळं सगळं संपेल तुमच्या ह्या एका आरतीच्या मूर्खपणामुळे. कारण ह्यावर काम चालू आहे, लक्षात घ्या, काही विशिष्ट ठेकेदारांचं. पहिलं म्हणजे शिवरायांना दैवत बनवलं की त्यांचं कर्तृत्व मिथक बनतं. म्हणजे काय? बघा, शिवरायांनी किल्ले जिंकले, मुघलांना धूळ चारली, स्वतःचं आरमार उभं केलं, रयतेचं रक्षण आणि त्यांना स्वाभिमानी बनवलं, स्वराज्याची पायाभरणी केली. हे सगळं त्यांनी माणूस म्हणून केलं. त्यांच्या डोक्यातली रणनीती, त्यांचा धाडसीपणा, त्यांचं नेतृत्व हे सगळं आपल्यासारख्या माणसाचं होतं. पण जेव्हा आपण त्यांना देव बनवतो तेव्हा हे सगळं जणू काही चमत्कार होते. मग खरं काय आहे हे नवीन पिढीला कसं कळणार? हे पहा, देव म्हणजे चमत्कार. तुम्ही म्हणसाल कसं? आता शिवरायांनी अफजल खानाला मारलं, त्याऐवजी जर शिवरायांमध्ये दैवी शक्ती होती असं म्हणायला लागलो तर त्यांच्या खऱ्या धाडसाचा अपमानच होतो, नाही का? अहो, अफजल खान मारला त्यासाठी आधी प्लॅन केला, शरण यायलो असं दाखवलं, भासवलं, चिलखत घातलं, वाघनखं मागवली आणि घात व्हायला म्हटलं की काढला कोथळा, का दुरूनच एखादा मंत्र मारून बाण सोडला. शाहिस्ते खानाची फक्त बोटं तुटली नसती, तलवार जर दैवी असती ना तर ती डायरेक्ट मानेवर फिरली असती, बरोबर का नाही? आणि दुसरं म्हणजे दैवतीकरण केलं की आपण त्यांचं कार्य मंदिरात बंद करतो. अरे शिवराय हे मंदिरात बसणारे नव्हते, ते रणांगणात लढणारे, गडकिल्ल्यांवर जाऊन स्वराज्याचं स्वप्न बघणारे, रयतेत मिसळणारे. लग्नात त्यांची आरती म्हणून आपण काय साधतो? त्यांचा फोटो ठेवला, फुलं वाहिली, आरती केली आणि मग झालं का? मग त्यांचं स्वराज्याचं तत्वज्ञान कुठे गेलं? त्यांनी सांगितलं की प्रजा सुखी तर राजा सुखी. मग आपण ती प्रजा सुखी करण्यासाठी काय करतो? फक्त आरती. म्हणजे हातात तलवार नाही आणि ओठात आरती आहे, असंच झालं की आपलं. उदाहरणच बघा, एक उदाहरण देतो. समजा एखाद्या गावात शिवरायांची मूर्ती ठेवली आणि रोज पूजा केली, पण त्या गावात भ्रष्टाचार आहे, अन्याय आहे, गरिबी तशीच आहे, माय लेकी सुरक्षित नाही, मग त्या पूजेचा काय अर्थ? शिवराय तर म्हणायचे स्वराज्य म्हणजे प्रजेचं सुख, मग त्यांच्या नावाने आरती करून आपण त्यांच्या विचारांना बाजूला ठेवतो, असं कसं चालेल? अजून एक उदाहरण देतो, दुसरं उदाहरण. लग्नात आरती म्हणतो, पण त्याच लग्नात हुंडा मागितला जातो, जातीपातीवरून भांडणं होतात. अरे शिवरायांनी तर सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन स्वराज्य उभं केलं, मग त्यांच्या नावाने आरती म्हणून त्यांच्या तत्वांना पायदळी तुडवणं हे किती चुकीचं आहे. आणखी एक गोष्ट सांगतो, दैवतीकरण केलं की आपण शिवरायांना आपल्यापासून दूर करतो. म्हणजे काय? शिवराय हे आपल्यासारखेच होते, त्यांच्याकडे काय जादूची कांडी नव्हती. त्यांनी मेहनत, बुद्धी आणि धैर्याने सगळं साधलं. आपण त्यांना देव बनवलं की आपण म्हणतो अरे शिवराय तर दैवी होते, आपण कुठे त्यांच्यासारखे होणार? पण मित्रांनो, शिवरायांचं खरं कर्तृत्व हे आहे की ते माणूस होते आणि माणूस असूनही त्यांनी अशक्य गोष्ट शक्य केली. आपण त्यांना देव बनवतो आणि मग त्यांच्यासारखं काहीतरी करायची आपण प्रेरणाच गमवून बसतो. ते एक म्हण आहे, ते म्हणतात की देव केला तर माणूस हरवला. दैवतीकरणामुळे अक्षरशः वाद होतात. काही लोकांना लग्नात शिवरायांची आरती म्हणणं आवडतं, काहींना वाटतं की हे त्यांच्या कर्तृत्वाचा अपमान आहे, मग भांडणं, वादविवाद. अरे शिवरायांनी तर सगळ्यांना एकत्र आणलं, मग त्यांच्या नावाने आपण का भांडतो? त्यांचा आदर करायचा असेल ना तर त्यांच्या विचारांचा अभ्यास करा, त्यांचं स्वराज्याचं स्वप्न पुढे न्या. लग्नात आरती म्हणण्यापेक्षा त्या लग्नात पोवाडे म्हणा. लय पैसा असेल तर शाहीर बोलवा, नसता आपल्या लेकरांना पोवाडे शिकवा, त्यांना ते तिथे गायला लावा. त्यांची स्टेज डेअरिंग वाढेल आणि कार्यक्रमात ऊर्जा येईल. त्या लग्नात शिवरायांचे विचार घ्या, प्रामाणिकपणा, समता, न्याय, आणि मग बघा शिवराय खरंच आपल्यात जिवंत होतील. यामुळं काय होऊ शकतं पहा. जेव्हा जुन्या लोकांनी शिवजयंती सुरू केली तेव्हा आठवडा आठवडाभर कार्यक्रम चालायचे. मर्दानी खेळ, दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी, कुस्त्या, ह्या पोवाडे, भारुड, कीर्तन अशा स्पर्धा व्हायच्या. आणि आज आपण फक्त जयंती लक्षात ठेवली आणि बाकी सगळं विसरलो. अगदी तसंच आज देव बनून आरती सुरू केली. उद्या आपली पुढची पिढी शिवरायांमध्ये देव पाहतील आणि म्हणतील, माझे पप्पा आरती करायचे, मी मूर्ती बसवतो. आणि त्या पुढची पिढी नवस, व्रतवैकल्य, पारायण, होम हवन आणि मंत्र. मंत्र काय तुम्हाला येत नाही, झालं. माझा राजा, माझा इतिहास सगळं संपल कायमचं, स्वाहा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं प्रेरणास्थान आहे. त्यांचा आदर करायचा असेल तर त्यांना मंदिरात बंद करू नका, त्यांना आपल्या कृतीत जिवंत ठेवा. आरती म्हणण्यापेक्षा त्यांचं स्वराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात आणा. ती म्हण आहे ना, नुसता गजर नको, आता कृतीला लागा. शिवरायांना खरा मान हा त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या कर्तृत्वाला देऊयात. बरं, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर सेव्ह करा, शेअर करायला विसरू नका. धाकलं धनी शंभूराजांचा मी मावळा या विचाररूपी अक्षदा तुमच्या जवळ देतोय. लग्न घरी पोचवा आणि ह्या मावळ्याचं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नव्या खलबतीसह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.